Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोलीत शिवजयंती उत्साहात साजरी. मराठीप्रमाणे 17 मार्च रोजी येणारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती ऐरोलीत मोठ्या उत्सवात साजरी झाली. विशेष करून ऐरोलीत सेक्टर 8 शिवसेना कार्यालयात आणि सेक्टर 3 शिवराज मित्र मंडळ, शिवनेरी मित्र मंडळ येथे विविध कार्यक्रमाने शिवजयंती साजरी होत होती. यावेळी ऐरोली सेक्टर 8 शिवसेना शाखेच्या वतीने श्री सत्यनारायण महापूजा व शिवपोवाड्यांचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला शिवसेना जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, उपजिल्हा प्रमुख सुरेश भिलारे, शहर प्रमुख मनोज हळदणकर, संपर्क प्रमुख ॲडव्होकेट रवींद्र पाटील, बंडूदादा केनी, गजानन चोरसिया, दत्ता चव्हाण, निलेश आमले, महादेव बोर्डे, युवासेना कुमार शुभम भिलारे तसेच स्थानिक शाखा प्रमुख योगेश हांडे, तुकाराम लांडगे, सर्व शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी, शिवप्रेमी, रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी पूजाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व कार्यकर्ते सोबत आरती करण्यात आली, तसेच मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या सर्व कार्यकर्त्यांनी सेक्टर 3 शिवनेरी मित्रमंडळ येथे जाऊन छत्रपती शिवाजी महाराज फुले वाहून अभिवादन केले. त्यांचे मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आले. तसेच शिवराज मित्रमंडळमध्ये जाऊन छत्रपती महाराज फुले वाहून व पूजाचे पाया पडून दर्शन घेतले. यावेळी मंडळाच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. शिवसेना शहर प्रमुख मनोज हळदणकर यांनी आयोजित केलेल्या भव्य शिवजयंती मिरवणुकीत सहभाग घेतला व मैदान खेळ व पालखीचे दर्शन घेऊन श्रीफळ वाढवण्यात आले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
आज मराठी महिना, मराठी तिथीप्रमाणे छत्रपती शिवरायांची आज शिवजयंती संपूर्ण महाराष्ट्रभर साजरी होत आहे. आदरणीय शिवसेना प्रमुखांनी जेव्हापासून आम्हाला मराठी आणि हिंदू तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करायला सांगितली, तेव्हापासून अनेक वर्षापासून आजपर्यंत आम्ही त्याच तिथीला आज शिवजयंती साजरी करत आहोत. आज अनेक शिवसैनिक महाराष्ट्रभर शिवजयंती साजरी करत असताना अत्यंत उत्साहित आहेत. आज ऐरोली नगरीत देखील शिवसेनेच्या वतीनं आज शिवजयंती साजरी होत आहे. आमच्या महाराष्ट्राचे प्रमुख शिवसेना नेते, प्रमुख महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने, त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे उपनेते विजयजी चौगुले साहेब यांच्या सूचनेनुसार जिल्हा प्रमुख आदरणीय द्वारकानाथ भोईर साहेब असतील, शहर प्रमुख मनोज हळदणकर असतील, यांच्या नेतृत्वाखाली या शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात देखील आज शिवजयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी शिवजयंतीच्या मिरवणुका निघत आहेत. आज या मध्यवर्ती कार्यालयामध्ये सत्यनारायणची महापूजा व शिवजयंतीच्या उत्सवात अनेक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत आणि या कार्यक्रमाला कार्यकर्त्यांनी आणि शिवप्रेमींनी उत्साहामध्ये साजरा करीत आहेत, याचा देखील आनंद या ठिकाणी होतोय. आताच शिवजयंतीची भव्य अशी मिरवणूक सेक्टर 3च्या विभागातून मनोज हळदणकर यांनी काढलेली आहे आणि ही शिवजयंती फार महत्त्वाची आहे, कारण आपल्याला माहिती असेल, कारण आज छत्रपती शिवाजी राजे होते म्हणून आपण या पृथ्वी तलावरती आज जिवंत आहोत आणि म्हणून आज आपलं एक हिंदुत्वाचं नेतृत्व, हिंदुत्वाचं नाव हे छत्रपतींमुळे आज आपण आहोत आणि म्हणून त्यांची जयंती साजरी करणं हा मराठ्यांचा हिंदुत्वाचा एक अखंड आनंदाचा दिवस असतो. आणि म्हणून तमाम हिंदू बांधवांना, मराठी बांधवांना आणि तमाम शिवप्रेमींना या शिवजयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि छत्रपतींना मी मानाचा मुजरा करतो. धन्यवाद.